आणि सध्या Bacchu Kadu बोलतात, थेट जाऊया.
शिंदे साहब को उस निधि के ऋण में अभी हम ये वोट देने जा रहे हैं।
क्या लगता है, आपका अनुमान क्या है, कौन विजयी होगा, कौन कौन हारेगा?
वो तो अभी बता नहीं सकते कौन हारेगा कौन जीतेगा। तो पडणार ते माहीत, मी काही त्या राजकीय तज्ज्ञ माणूस नाही आहे. मी गोरगरिबांच्या डोक्यातला त्यांचा आवाज ऐकणारा माणूस आहे. एवढ्या मोठ्या नेत्यांच्या डोक्यात काय चालतं एवढं आमच्या, मला वाटतं एवढं आम्ही डोकं कधी चालवत नाही. त्याच्यानं कोण पडणार कोण आज संध्याकाळपर्यंत माहीतच पडणार ना. काही अदृश्य शक्ती काम करणार नाही. मला असं वाटतं का शिंदे साहेबाचे दोनही उमेदवार चांगल्या मतानं आणि पहिल्यांदा त्यांचा रिझल्ट लागेल.
तर शिंदेच्या गटातून जे 2 आमदार उमेदवार म्हणून उभे आहेत आणि त्यांचा निश्चितच विजय होईल असा विश्वास आत्ताच Bacchu Kadu यांनी व्यक्त केलेला आहे. तर गोरगरिबांच्या डोक्यात काय चालतं हे ऐकणारा मी माणूस आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून Bhavana Gawlai आणि कृपाल तुमाने निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार जिंकतील असा विश्वास आता Bacchu Kadu यांनी व्यक्त केला आहे.
Zee 24 taas.